नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, मी श्रावण महिन्याचं भोले बाबाचं एक सुंदर भजन बोलते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवूनी अंतरी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवूनी अंतरी. श्रावण मासाच्या महिमा श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवूनी अंतरी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवूनी अंतरी. बेलपानाची आवड गळा सर्पाचा हार. बेलपानाची आवड गळा सर्पाचा हार. जटेतून वाहे शीतल शीतल गंगेची धार. जटेतून वाहे शीतल शीतल गंगेची धार. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवूनी अंतरी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवूनी अंतरी. देवा तुझ्या पिंडीवर वाहिले बेल आणि फूल. देवा तुझ्या पिंडीवर वाहिले बेल आणि फूल. देवा तुझ्या रे नावाचा गजर होतोय सर्वत्र. देवा तुझ्या रे नावाचा गजर होतोय सर्वत्र. मनी आनंद घेऊन पायी पायी मी चालीन. मनी आनंद घेऊन पायी पायी मी चालीन. भक्त करीती रे पूजा भाव ठेवूनी अंतरी. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवूनी अंतरी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवूनी अंतरी. कोणी जाते हो मंदिरी, होते पूजा ही घरोघरी. कोणी जाते हो मंदिरी, होते पूजा हो घरोघरी. भोळा देव हा शंकर होतो पावन भक्तावरी. भोळा देव हा शंकर होतो पावन भक्तावरी. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवूनी अंतरी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवूनी अंतरी. चंद्र शोभे तो माथ्यावरी, त्रिशूल डमरू तुझ्या हाती. चंद्र शोभतो माथ्यावरी, त्रिशूल डमरू तुझ्या हाती. स्वारी तुझी रे नंदीवरी, कृपा असू दे भक्तावरी. स्वारी तुझी रे नंदीवरी, कृपा असू दे भक्तावरी. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवूनी अंतरी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवूनी अंतरी. हर हर महादेव.